नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती व्हावी, आपली आर्थिक प्रगती व्हावी यासाठी गुरुचरित्रामधील हा एक अध्याय खूप महत्त्वाचा आहे. गुरुचरित्र ग्रंथ हा खूपच चमत्कारिक आणि शक्तिशाली आहे. संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण केल्याने आपल्याला सर्व काही मिळते, सर्व संकटे दूर होतात. परंतु गुरुचरित्राचे पारायण करण्यासाठी असणारे नियम यामुळे बऱ्याच जणांना इच्छा असून देखील गुरुचरित्राचे पारायण करणे अशक्य होते. अनेक संसारिक अडचणींमुळे किंवा आपल्या जॉबमुळे, व्यवसायामुळे नियमांचे पालन करून आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करणे अशक्य असते. त्यामुळे गुरुचरित्रातील काही अध्याय असे आहेत की ते आपण नित्यसेवेमध्ये वाचू शकतो. हे अध्याय वाचण्याचे नियम अगदी थोडे थोडकेच आहेत. ते नियम पाळून आपण हे अध्याय नित्यसेवेमध्ये वाचले तर त्याचा आपल्याला चांगलाच लाभ होतो. गुरुचरित्रामधील प्रत्येक अध्यायाची फलश्रुतीही वेगवेगळी आहे. वाचणाऱ्या व्यक्तीला त्या अध्यायाप्रमाणे फलप्राप्ती होते. गुरुचरित्रामधील हा अध्याय आपल्याला जर नित्यसेवेमध्ये रोज वाचायचा असेल तर आपण तो सकाळीच वाचायचा आहे. सकाळी आंघोळ करून शुचिर्भूत होऊन देवपूजा करून घ्यायची आहे आणि आपण आपल्या देवघरासमोर बसून गुरुचरित्रामधील हा अध्याय वाचायचा आहे. अध्याय सकाळीच वाचण्याचे कारण म्हणजे आपण कामानिमित्त बाहेर जातो किंवा बाहेरचे खातो, यामुळे परान्नाचे दोष लागतात. त्यामुळे आपण सकाळीच हा अध्याय वाचायचा आहे. तुम्हाला जर देवपूजा करण्यासाठी वेळ नसेल तर घरी कोण देवपूजा करत असेल तर त्यांची देवपूजा झाल्यानंतर आपण हा अध्याय वाचला तरी देखील चालेल. आपल्या आयुष्यामध्ये राजयोग आणणारा हा अध्याय म्हणजे गुरुचरित्रामधील 18वा अध्याय. हा अतिशय प्रभावी अध्याय आहे. आपण नित्यसेवेमध्ये रोज वाचू शकता. परंतु आपण हा अध्याय वाचत असताना संपूर्ण गुरुचरित्र घेऊन वाचू नये. तर आपण हा अध्याय वाचत असताना या 18व्या अध्यायाची स्वतंत्र पोथी बाजारात मिळते, तर ती आणून आपण वाचायची आहे. कारण गुरुचरित्र आपण नित्यसेवेमध्ये वापरू शकत नाही. गुरुचरित्र हाताळण्यासाठी काही विशेष नियम आहेत, त्यामुळे हे नियम पाळणे आपल्याला रोज शक्य होत नाही. त्यामुळे आपण संपूर्ण गुरुचरित्र घेऊन हा अध्याय वाचू नये, तर 18व्या अध्यायाची स्वतंत्र पोथी मिळते, ती आणून आपण वाचायची आहे. या अध्यायाच्या नित्य वाचनाने धनसंपत्तीचा लाभ होतो, दारिद्र्य नष्ट होते, तुमची आर्थिक प्रगती होते. कोणत्याही दिवसापासून वाचण्यासाठी सुरुवात करू शकता. तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर खूपच छान, कारण संकल्पाशिवाय सिद्धी नाही. त्यामुळे आपण संकल्प करून जरी हा अध्याय वाचला, 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस अशा पद्धतीने वाचणार असाल तरी चालेल किंवा नित्यसेवेमध्ये रोज वाचला तरी देखील चालेल. उद्यापासून जरी तुम्ही गुरुचरित्रामधील 18वा अध्याय वाचण्यास सुरुवात केला आणि तो दत्त जयंतीपर्यंत वाचला, ही तुमची 21 दिवसांची सेवा होऊ शकते. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही संकल्प घेऊन ही सेवा करू शकता किंवा विना संकल्प करणार असाल तरी देखील चालेल. सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर आसन घेऊन आपण आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये दत्त महाराजांचा फोटो, मूर्ती असेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची फोटो किंवा मूर्ती असेल तर नमस्कार करायचा आहे आणि आपल्या मनातील जी इच्छा आहे ती सांगायची आहे आणि माझी ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी ह्या संकल्पयुक्त सेवा करत आहे असे म्हणून संकल्प करावा आणि गुरुचरित्रामध्ये हा 18वा अध्याय रोज वाचावा.
कमीत कमी 21 दिवस, सव्वा महिना, सव्वा वर्ष या पद्धतीने तुम्ही गुरुचरित्रामधील हा 18वा अध्याय वाचला तर त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ होणार आहे. या अध्यायाच्या वाचनाने लक्ष्मीची कृपा होते, धनलाभ होतो. 21 दिवस संकल्प करून आपण खंड न पडू देता ही सेवा केली तर त्याचा आपल्याला लवकरच लाभ येतो, कारण संकल्पशिवाय सिद्धी नाही. त्यामुळे आपण संकल्प करून या 18व्या अध्यायाचे वाचन करायचे आहे. गुरुचरित्रामधील हा अध्याय वाचत असताना काही अडचण असेल, सुतक विटाळ आला असेल तर या अध्यायाचे वाचन त्या दिवसापुरते थांबवायचे आहे आणि परत आपण ही सेवा करू शकता. जर संकल्प केला असेल आणि अडचण आली तर आपण परत संकल्प करून तुम्ही अध्याय वाचनास सुरुवात करायची आहे. कधीही मांसाहार करून आपण गुरुचरित्रामधील अध्याय अजिबात वाचू नये. संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर आपण या संकल्पयुक्त सेवेमध्ये मांसाहार पूर्णपणे टाळायचा आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.